नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा या नवीन अपडेट व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज भव्य दिव्य असं एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक भव्य दिव्य असे ओपनचे जंगी मैदान मौजे रेठरे धरण येथे पार पडत आहे. ते म्हणजे देवेंद्र फडणवीस केसरी पर्व दुसरे हे असे मोठ्या रकमेचे मैदान रेठरे धरण येथे पार पडणार आहे. या मैदानात आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर हा टॉपच्या पायऱ्यात आज दिसणार आहेत. आत्ताच लाईव्ह लॉट्समध्ये आपल्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरचा गट क्रमांक आणि तास क्रमांक निश्चित झालेला आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बकासूरचा गट क्रमांक आणि तास क्रमांक सांगणार आहे. त्याआधी बकासूरचा पायरा हा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा हा फिक्स झालेला आहे. आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर हा गट क्रमांक सहामध्ये आणि तास क्रमांक दोनमध्ये पळणार आहे. आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपल्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरला आणि वेगाचा शेवट सर्जाला या मैदानासाठी शुभेच्छा देऊयात.